अहो.
काय?
अहो, चला की आता रक्षाबंधन आल्या, आपण भावाकडे जाऊ की.
नगाय, काय करायचं उगाच जाऊन?
अहो, चला हो.
नगा नगा.
बरं, नगत राहू दे, तसं पण माझ्याकडे साडी पण नाही आता घालायला जायला तरी.
आई शपथ, खरंच साडी नाही तुला?
हा, नाही अहो.
बरोबर, चल चल, लवकर जाऊ मग आपण. लवकर गेल्यावर काय आहे, लवकर गेल्यावर त्यांच्या घरी जाईल लवकर आपण, तुझी चर्चा होईल जरा तिथं.
पण नग म्हणलं की तुम्ही नग तर राहू द्या मग, माझ्या पण मनात नाही.
अगं ऐक की, आपल्याला साडी होईल का तुला वापरायला? साडी होईल की गेल्यावर?
आणि तुम्हाला काय झालं नाही गेला?
मला वय घेऊ की आपण पुन्हा घेऊ, त्याने घेतल्या मी घेतो पुन्हा.
प्रत्येक वेळेस तिकडचीच आशा करता तुम्ही तर.
तसं नाही अगं अर्पिता, त्यांनी घेतल्यावर आपण येता आता घेऊ, चालतंय का?
नाही का की तुम्हाला पण ड्रेस घेतली बघा ती.
हा. हा, जायचं का मग? तर लगेच जाऊ.
चला चला जा.
काढू का गाडी बाहेर?
गाडी काढ, चला चला.
बर बर बर, जावा. जाताना काय काय घ्यायचं हे सगळं बॅग भरून ठेवली का तू?
काय काय घ्यावं?
काय घ्यायचं तर आपली गाडी चावी घ्यायची, 4-5 पाण्याच्या बाटल्या घ्यायच्या आणि 1-2 बिस्किटचं पुढं नेऊन जाता जाता.
हम्म. हा.
बास की, त्यांच्यात पण कोण खाणार नाही म्हणून म्हणलं ग.
बर बर. बरोबर, त्याच्यात बारकी लेकर नाही ती.
हा, सगळी मोठी टोन घ्यायची, बरोबर का?
हम्म.
सगळी मोठी माणसं आहे, काय न्यायची गरज नाही त्यांना.
हम्म. आणि ते परिस्थिती लय दांडी येते होती.
हा, बरोबर.